शिक्षण सप्ताह तिसरा दिवस. पनवेल. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक बावीस ते जुलै अठ्ठावीस चे दरम्यान शिक्षण सप्ताह साजरा करण्यात येत आहे. आज तिसऱ्या दिवशी शिक्षण सप्ताह अंतर्गत क्रीडा दिवस सर्वत्र साजरा होत आहे. शिक्षण सप्ताह तिसरा दिवस. पनवेल. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक बावीस ते जुलै अठ्ठावीस चे दरम्यान शिक्षण सप्ताह साजरा करण्यात येत आहे. आज तिसऱ्या दिवशी शिक्षण सप्ताह अंतर्गत क्रीडा दिवस सर्वत्र साजरा होत आहे.
आपल्या खेळाचे नाव आहे राजा म्हणतो. राजाची आज्ञा पाळायची. राजा म्हणतो हात वरती करा. राजा म्हणतो नाकाला हात लावा, कानाला हात लावा. राजा म्हणतो डोक्याला हात लावा. राजा म्हणतो खिशात हात ठेवा, हात सरळ ठेवा. राजा म्हणतो पायांच्या बोटांना हात लावा. राजा म्हणतो कानाला हात लावा, डोळ्यांना हात लावा. राजा म्हणतो केसांना हात लावा. राजा म्हणतो मानाला हात लावा. राजा म्हणतो पाच टाळ्या वाजवा. राजा म्हणतो दोन उड्या मारा. आपल्या खेळाचे नाव आहे राजा म्हणतो. राजाची आज्ञा पाळा. हात राजा म्हणतो हात वरती करा. राजा म्हणतो नाकाला हात लावा.
डोळ्यांना हात लावा. राजा म्हणतो कानाला हात लावा. केसांना हात लावा. राजा म्हणतो केसांना हात लावा. राजा म्हणतो डोक्याला हात लावा. राजा म्हणतो पायांच्या बोटांना हात लावा. सरळ उभे राहा. राजा म्हणतो सरळ उभे राहा. राजा म्हणतो चार उड्या मारा. राजा म्हणतो पाच टाळ्या वाजवा. राजा म्हणतो मानेला हात लावा. उभा हात.
मॅम, मी पाच उड्या मारलेली.
पाच सहा टाळ्या वाजवा. राजा म्हणतो.
ओम नमः शिवाय. पौरोहित्य धार्मिक कार्य, रुद्र, लघुरुद्र, अभिषेक, गणेश पूजन, सत्यनारायणाची महापूजा, यज्ञ, हवन, शांती, वास्तुशांती, ग्रह शांती, नक्षत्र शांती, वास्तुदोष पूजा, लग्न विधी, प्राणप्रतिष्ठा सर्व धार्मिक विधी करण्यासाठी संपर्क साधा. जय स्वामी जंगम गुरुजी. फोन नंबर नऊ दोन सात शून्य पाच एक दोन आठ एक पाच नऊ चार दोन तीन तीन आठ दोन चार सात शून्य.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.